जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढल्याने कोकणातील हापूस आंबा बागायतदार सुखावले. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सध्या पडत असलेल्या गुलाबी थंडीमुळे कोकणातील हापूस आंबा बागायतदार सुखावले असून थंडीचा कडाका जर का असाच एकवीस दिवस कायम राहिला तर आंब्याला मोहर फुटू शकेल असं कृषी तज्ज्ञांचं मत आहे. आणि सध्या पडणाऱ्या या गुलाबी थंडीमुळे ही दाट शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात थंडीचा पारा दहा अंशापेक्षा खाली गेला आहे. पारा नऊ पूर्णांक पाच डिग्री सेल्सिअस इतका खाली गेला असून मिनी महाबळेश्वर असलेल्या दापोलीमध्ये गुलाबी थंडीची चाहूल लागली आहे आणि त्यामुळे दापोलीकर पुरते गारठलेत. तथापि येथील आंबा बागायतदार मात्र सुखावलेत. कृषी तज्ज्ञांच्या मते जर का एकवीस दिवस थंडीचा कडाका चौदा डिग्री सेल्सिअसपर्यंत असेल किंवा त्याहूनही कमी असेल तर आंब्याला मोहर फुटू शकेल. पण आता थंडी किती काळ टिकून राहते यावर सर्व काही अवलंबून आहे.